नमस्कार मित्रांनो, आपण आज एक छोटासा होलसेल व्यवसाय बघणार आहोत आणि हा छोटासा होलसेल व्यवसाय घरातूनच छोट्याशा जागेमध्ये आपल्या सोयीनुसार चालू करता येणार आहे. आणि मित्रांनो, या होलसेल व्यवसायामध्ये कोणत्याही मशीनची आवश्यकता लागणार नाही. मशीनचा वापर न करता सुद्धा हा होलसेल व्यवसाय चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. आतापर्यंत आपण मशीनचा वापर करून अनेक व्यवसाय बघितलेले असतील, परंतु मित्रांनो ह्या होलसेल व्यवसायामध्ये कोणत्याही मशीनची आवश्यकता लागणार नाही आणि ह्या होलसेल व्यवसायाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट घरच्या घरी तयार करता येणार आहे. आणि ह्या प्रोडक्टची आवश्यकता सध्या खूप जणांना आहे. सध्या ह्या प्रोडक्टला मार्केटमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची मागणी आहे. मित्रांनो, हा होलसेल व्यवसाय एवढा छोटा आहे, प्रोडक्ट तयार करायला सुद्धा जास्त वेळ नाही लागणार आणि छानसं प्रोडक्ट तयार करून मार्केटमध्ये हे सेल करता येणार आहे. मित्रांनो, होलसेल व्यवसाय आणि रिटेल व्यवसाय यामधला सगळ्यात मोठा फरक म्हणजे होलसेल व्यवसाय हा B2B केला जातो, म्हणजे business to business product sale केलं जातं आणि रिटेल व्यवसाय B2C केला जातो, म्हणजे बिझनेस टू कस्टमर. अशा पद्धतीने मित्रांनो होलसेल व्यवसाय आणि रिटेल व्यवसायामध्ये हा खूप महत्त्वाचा फरक आहे. आणि होलसेल व्यवसायामध्ये मित्रांनो उलाढाल सुद्धा चांगल्या पद्धतीची होत असते, कारण आपण बल्कमध्ये माल तयार करत असतो आणि बल्कमध्येच माल बिझनेस टू बिझनेस आपण सेल करत असतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये कमी वेळेमध्ये जास्त प्रमाणामध्ये उलाढाल होते आणि चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा व्यवसाय करायला परवडतं. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की हा छोटासा होलसेल व्यवसाय कशा पद्धतीने करायचा आणि कशा पद्धतीने घरच्या घरी प्रोडक्ट तयार करायचं. मित्रांनो, हा होलसेल व्यवसाय चालू करण्यासाठी फक्त 1000 रुपये खर्च होणार आहे आणि 1000 रुपयाच्या आतमध्ये चांगल्या पद्धतीचा प्रोडक्ट तयार करून मार्केटमध्ये सेल करता येणार आहे. मित्रांनो, या होलसेल व्यवसायातील जे अनोखं प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट तयार करण्यासाठी जास्त साहित्याची आवश्यकता लागणार नाही. यामध्ये सुरुवातीला काही प्रमाणामध्ये कच्चा माल लागणार आहे आणि तसेच दुसरं जे साहित्य आहे ती एक कातर लागणार आहे मित्रांनो, छोटीशी कातर लागणार आहे आणि काही पॅकिंगच्या बॅग लागणार आहे, एवढं साहित्य लागणार आहे आणि एवढ्या साहित्यामध्ये चांगल्या पद्धतीने एक अनोखं प्रोडक्ट तयार करता येणार आहे आणि हे प्रोडक्ट होलसेलमध्ये मार्केटमध्ये सेल करता येणार आहे. आपण साईडला बघू शकता मित्रांनो, या होलसेल व्यवसायामधील अशा प्रकारचा हा कच्चा माल आहे मित्रांनो, ह्याला लेससुद्धा म्हटलं जातं आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या रंगामध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये या ठिकाणी लेस असते. ही लेस किलोवरती मिळते. ही लेस मित्रांनो कट करायची आहे कात्रीच्या साहाय्याने आणि एक समान कट करायची आहे आणि कट केल्यानंतर तर त्याला उलटं करायचं आहे, म्हणजे त्याची पलटी करायची आहे आणि ती पलटी केल्यानंतर लगेच आपलं फायनल प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार होतं आहे मित्रांनो. आणि ह्या प्रोडक्टला हेअर बँड म्हटलं जातं मित्रांनो. आणि हे हेअर बँड महिला आपल्या केसांमध्ये वापरत असतात, महिला किंवा मुली वापरत असतात. भरपूर लेडीज अशा प्रकारचं हेअर बँड आपल्या केसांमध्ये केस आवरण्यासाठी किंवा केसामध्ये ते लावण्यासाठी अशा प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या रंगाचे हेअर बँड वापरले जातात मित्रांनो. आणि अशा प्रकारचे हेअर बँड एका पॅकेटमध्ये 1 डझन किंवा एका पॅकेटमध्ये 2 डझन असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेट हे पॅक करून स्थानिक मार्केटमध्ये किंवा जवळच्या शहरामध्ये होलसेलमध्ये हे सेल करता येणार आहेत. आणि अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने एक परवडणारा होलसेल व्यवसाय त्या ठिकाणी करता येणार आहे. आणि ह्या हेअर बँडमध्ये अनेक प्रकारचे हेअर बँड असतात. काही हेअर बँड हे महागाचे सुद्धा असतात, काही हेअर बँड हे स्वस्तातले सुद्धा असतात. आपल्याला कशा पद्धतीने माल तयार करायचा आहे, कशा पद्धतीने हेअर बँड तयार करायचे आहेत, त्या पद्धतीने हे हेअर बँड तयार करता येणार आहेत. आणि होलसेलमध्ये आपल्याला ज्या किमतीमध्ये परवडेल त्या किमतीमध्ये हे सेल करता येणार आहे. अशा पद्धतीने अनोखं प्रोडक्ट हे घरच्या घरी तयार करता येणार आहे. हे प्रोडक्ट तयार करण्यासाठी कुठल्या मशीनची आवश्यकता लागणार नाही, फक्त एक छोटीशी कातर लागणार आहे आणि कच्चा माल लागणार आहे आणि काही पॅकिंगच्या बॅग लागणार आहेत. एवढ्या कमी साहित्यामध्ये हे अनोखं प्रोडक्ट घरच्या घरी तयार करून मार्केटमध्ये परवडणाऱ्या किमतीमध्ये हे सेल करता येणार आहे. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे मित्रांनो, हा होलसेल व्यवसाय चालू करताना तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं सुद्धा आवश्यक असतं, मार्केटचा सर्वे करणं सुद्धा खूप आवश्यक असतं. आणि ह्या हेअर बँडमध्ये मित्रांनो अनेक प्रकारचे हेअर बँड असतात, काही भरपूर कलरमध्ये हेअर बँड येतात, भरपूर डिझाईन्समध्ये येतात. ह्या हेअर बँडचे लांबी किती आहे, ह्याची रुंदी किती आहे, ह्याचं थिकनेस किती आहे, ह्याच्यानुसार सुद्धा ह्या हेअर बँडची किंमत ठरली जाते. काही हेअर बँड हे मोठ्या आकाराचे असतात, त्याची किंमत जास्त असते. काही हेअर बँड हे कमी आकाराचे असतात, ते कमी ताणले जातात आणि काही हेअर बँड हे जास्त ताणले जातात, त्याची किंमत जास्त असते, त्याचं थिकनेससुद्धा जास्त असतं. अशा प्रकारे सुद्धा ह्या हेअर बँडमध्ये अनेक प्रकार असतात. मित्रांनो, अशा प्रकारे हे अनोखं प्रोडक्ट एका कात्रीच्या साह्याने हे घरच्या घरी तयार करता येत आहे. आणि हे छोट्या स्तरावरती झालं आणि एखाद्याला मोठ्या स्तरावरती करायचं असेल तर ह्याच्या मोठमोठ्या मशिनरीसुद्धा येतात, जे ॲटोमॅटिक असतात किंवा काही सेमी ॲटोमॅटिक असतात आणि त्या मशिनरीच्या साह्याने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये याचं प्रोडक्शन घेता येणार आहे. किंवा छोट्या स्तरावरती करायचं असेल तर अशा पद्धतीने सुद्धा हा व्यवसाय केला जाऊ शकतो. याची पॅकिंग करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे मित्रांनो. एका पॅकेटमध्ये किती हेअर बँड ठेवायचे आहेत किंवा त्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे ठेवणं आवश्यक आहे किंवा रोज वेगवेगळे कलर त्या ठिकाणी ते वापरू शकतात. त्यामुळे एका पॅकेटमध्ये वेगवेगळ्या कलरचे हेअर बँड हे पॅक करणं खूप आवश्यक आहे. तसंच एका पॅकेटमध्ये आपण किती त्याच्यामध्ये माल ठेवणार आहोत, एक डझन ठेवणार आहोत का 2 डझन ठेवणार आहोत, याचीसुद्धा स्थानिक जे लोकल भागामध्ये आपल्या लोकल भागामध्ये कशा पद्धतीचा सध्या ट्रेंड चालू आहे त्या ठिकाणचा मार्केट सर्वे करून त्यानुसार स्थानिक ठिकाणी आपण अशा प्रकारचं हे पॅकेट पॅक करून मार्केटमध्ये सेल करता येणार आहे. आता मित्रांनो बघूयात की हे तयार झालेले हेअर बँड कुठे कुठे सेल करायचं आहे आणि यामध्ये सेल करण्याचे जे ठिकाण आहेत ते म्हणजे जनरल स्टोअर्स असेल किंवा मेडिकल स्टोअर्स, किराणा स्टोअर्स, विविध प्रकारच्या ब्युटी पार्लर असतील किंवा विविध प्रकारचे शॉपिंग मॉल असतील किंवा लेडीज शॉपी असतील अशा ठिकाणी सुद्धा, किंवा महिलांचे ज्या ठिकाणी साहित्य मिळतं, महिलांच्या कपड्यांचे जे शॉप असतील अशा ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचं प्रोडक्ट हे सेल करता येणार आहे. व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर सेल करण्यासंबंधित जर माहिती घेतली तर त्या ठिकाणी उत्तम राहणार आहे, कारण प्रोडक्ट तयार करण्याच्या अगोदरच मार्केटमध्ये प्रोडक्टला मागणी आहे का नाही हे पाहणंसुद्धा खूप आवश्यक असतं मित्रांनो. आणि हे पाहूनच अशा प्रकारचं प्रोडक्ट तयार करून त्या ठिकाणी तयार करायचं का नाही हा आपण निर्णय घेऊ शकता. आता बघूयात मित्रांनो, या छोट्याशा होलसेल व्यवसायासाठी लागणारा जो कच्चा माल आहे तो कच्चा माल कुठे मिळणार आहे. मित्रांनो यामध्ये जो लागणारा कच्चा माल आहे ती म्हणजे लेस आहे मित्रांनो. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे लेस असते आणि यामध्ये कशा प्रकारचे हेअर बँड तयार करायचे आहेत त्या प्रकारची लेस त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी वेगवेगळ्या कलरमध्ये लेस आवश्यक असते. या ठिकाणी वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कच्चा माल घेणं आवश्यक असणार आहे आणि हा कच्चा माल वेगवेगळ्या ठिकाणी ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने घेता येणार आहे. यामध्ये इंडिया मार्ट असेल किंवा ट्रेड इंडिया असेल किंवा Alibaba.com असेल, अशा प्रकारच्या अनेक साईटवरून अशा प्रकारचा माल हा आपण चौकशी करून अधिक माहिती घेऊन तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेऊन या ठिकाणाहून घेऊ शकता किंवा जवळच्या होलसेल मार्केटमध्ये तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेऊन अशा प्रकारचा होलसेल माल घेऊ शकता. आणि यामधला जो कच्चा माल आहे तो 150, 200, 250, 300, 400, 500 अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दरांमध्ये वेगवेगळ्या लोकेशननुसार किंवा वेगवेगळ्या ठिकाणांनुसार या ठिकाणी कमी जास्त प्रमाणामध्ये मिळत आहे मित्रांनो, किंवा मालाच्या क्वालिटीनुसार वेगवेगळ्या किमतीमध्ये हा कच्चा माल मिळत आहे. काही जण घरच्या घरी प्रोडक्ट तयार करतात आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा सेल करतात, कारण सेल करण्याचे या ठिकाणी अनेक प्रकारचे ऑप्शन आहेत. आता बघूयात मित्रांनो ह्या व्यवसायातील काही महत्त्वाचे मुद्दे जे व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे मुद्दे लक्षात न घेतल्यास त्या ठिकाणी नुकसान सुद्धा होऊ शकतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशातून बनवण्यात आलेला आहे, हा कुठलाही व्यावसायिक सल्ला नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली कच्च्या मालाची किंमत किंवा व्यवसाय चालू करण्याची किंमत ही भविष्यामध्ये वेळोवेळी बदलू शकते, कारण किमती या सतत बदलत असतात. मार्केटचे दर हे कमी जास्त होत राहत असतात, त्यामुळे किमती कधीही स्थिर नसतात. त्यामुळे सर्वांना आमची नम्र विनंती आहे की व्हिडिओमधील माहितीच्या आधारे कोणताही व्यावसायिक निर्णय घेण्याच्या अगोदर आपण तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेऊनच व्यावसायिक निर्णय घ्यावा. व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यावसायिक सल्ला दिला गेलेला नाही, ही फक्त एक माहिती आहे, ही एक प्राथमिक माहिती आहे. फक्त आम्ही एक शैक्षणिक उद्देशातून आपल्याला ही माहिती सांगितलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण यातले काही महत्त्वाचे मुद्दे बघितले आणि हा एक छोटासा होलसेल व्यवसाय बघितला. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये अवश्य आपण विचारू शकता आणि ह्या व्हिडिओ इतर गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा या छोट्याशा होलसेल व्यवसायाची माहिती त्यांनासुद्धा होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.